Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वीरकरवाडी बैलगाडी शर्यतीत बकासूर हरला, मथुर भिवऱ्या बैलांची पहिली बाजी. माण तालुक्यातील विरकरवाडी इथं नालबंद्या यात्रेनिमित्त लोकमान्य गणेश मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या एक आई आदत एक बैल हिंदकेसरी बैलगाडा शर्यत उत्साहात पार पडली. या बैलगाडी शर्यतीत मथुर व भिवऱ्या या जोडीनं आपल्या दमदार खेळीच्या जोरावर पहिला क्रमांक पटकावून हिंदकेसरी किताबसह 1 लाख रुपये व ढाल बक्षीस पटकावले. रविवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच परिसरात मोठी गर्दी उसळली होती. बैलगाडी शर्यतीसाठी विविध गावातील 700 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. यामध्ये मथुर व भिवऱ्या या बैलांनी प्रभावी वेग, दमदार बांधा आणि मालकाच्या कुशल खेळपट्टीमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अखेर अंतिम फेरीतही उत्कृष्ट कामगिरी करत त्यांनी विजेतेपद आपल्या नावावर केलं. या शर्यतीत दुसरा क्रमांक स्पायडर, तिसरा क्रमांक बब्या नंद्या, चौथा क्रमांक स्वराज सावकार, पाचवा क्रमांक शंभू लक्षा, सातवा क्रमांक पाखरे आणि राजा, आठवा क्रमांक बब्या लक्षा, नववा गरुडा आणि फायर या बैलजोड्यांनी पटकावला आहे. पटकावलेल्या बैलजोड्यांनाही रोख रक्कम व मानाची ढाल प्रदान करण्यात आली आहे. पारंपरिक खेळांना मिळालेला मोठा प्रतिसाद पाहता ग्रामस्थ व आयोजकांनी समाधान व्यक्त केले. शर्यतस्थळी प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे जयघोष करत विजेत्या बैलजोडीचं स्वागत केलं. विजयानंतर संपूर्ण मैदानात मालक व बैलगाडी प्रेमींचा जल्लोष उसळला. उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात व हलगीच्या तालावर झालेल्या जल्लोषामुळे मैदान दुमदुमून गेले. विशेष म्हणजे ही संपूर्ण शर्यत कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पडली आणि शासनाचे सर्व निकष पूर्ण करून ही शर्यत पार पडली आहे. शर्यतीला गावकरी, परिसरातील नागरिक आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आयोजक माजी उपनगराध्यक्ष दीपक बनगर यांनी उपस्थित मान्यवर, बैलगाडी मालक, प्रेक्षक व ग्रामस्थांचे मनःपूर्वक आभार मानले. पारंपरिक खेळांना मिळालेला प्रतिसाद पाहून पुढील वर्षीही मोठ्या प्रमाणावर शर्यतीचं आयोजन करण्याचा निर्धार दिलीप बनगर यांनी व्यक्त केला आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.